नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणातील शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा घटक शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये शंभर प्रश्नांची तयारी होईल, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शब्दसमूह आणि त्यांचे एक शब्द दिलेले आहेत. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू, कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य, खूप पाऊस पडणे अतिवृष्टी, ज्याला मरण नाही असा अमर, पाऊस मुळीच न पडणे अवर्षण किंवा अनावृष्टी, ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक, ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक असतो. दोन्हीही शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे पुढील शब्द आपण पाहू. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत आसेतु हिमाचल. स्वतः श्रम न करता खाणारा ऐत खाऊ, कर्तव्य तत्परतेने पार पाडणारा कर्तव्यदक्ष, सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष, कविता करणारी कवयित्री, कविता करणारा कवी, कादंबरी लिहिणारा लेखक कादंबरीकार, सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू, केलेले उपकार विसरणारा कृतघ्न, केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. पुढील शब्द हिंडून करायचा पहारा गस्त, गाणे गाणारा गायक, चित्रे काढणारा चित्रकार, पाण्यात राहणारे प्राणी जलचर, जादूचे खेळ करून दाखवणारा जादूगार, दर तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक, दर दोन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे द्विमासिक, अस्वलचा खेळ करणारा दरवेशी, खूप दानधर्म करणारा दानशूर, दररोजचा ठरलेला कार्यक्रम दिनक्रम. पुढील शब्द खूप आयुष्य असलेला दीर्घायुष्य, सतत काम करणारा दीर्घोद्योगी, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, नाटक चित्रपटात काम करणारा नट किंवा अभिनेता, नाटक चित्रपटात काम करणारी नटी किंवा अभिनेत्री, नाटके लिहिणारा नाटककार, ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक, ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे नियतकालिक, लिहिता वाचता न येणारा निरक्षर, दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी, दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी.
पुढील शब्द रोग्यांची शुश्रूषा करणारी परिचारिका, पाहण्यासाठी आलेले लोक प्रेक्षक, घोडे बांधायची जागा पागा किंवा तबेला, मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई, पायी जाणारा किंवा चालणारा पादचारी, दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक, ज्याला आईवडील नाहीत असा पोरका किंवा अनाथ, शत्रूला सामील झालेला फितूर, स्तुती गाणारा भाट, श्रेष्ठ महान ऋषी महर्षी. पुढील शब्द दर महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक, हत्तीला काबूत ठेवणारा माहूत, ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर, दगडाच्या मूर्ती घडवणारा मूर्तिकार किंवा शिल्पकार, मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय, भाषण करणारा वक्ता, वाडवडिलांनी मिळवलेली वडिलोपार्जित, व्याख्यान देणारा व्याख्याता. पुढील शब्द बातम्या देणारा किंवा देणारी वार्ताहर, गोलाकार फिरणारा वारा, वावटळ, दर वर्षाला वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक, संकट दूर करणारा विघ्नहर्ता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील शब्द चांदण्या रात्रीचा पंधरवडा, शुक्ल पक्ष, भाषण ऐकणारे श्रोते, दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे षण्मासिक, दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम, शोध लावणारा संशोधक किंवा शास्त्रज्ञ, दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, लिहिता वाचता येणारा साक्षर, शत्रूकडील बातमी काढणारा हेर आणि शत्रूला सामील होणारा फितूर. दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत, लक्षात ठेवा. आता आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द यावरील प्रश्न पाहणार आहोत. प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पहिला प्रश्न, दर दिवशी प्रसिद्ध होणारे दैनिक, पाण्यामध्ये राहणारे प्राणी जलचर, कर्तव्य तत्परतेने पार पाडणारा कर्तव्यदक्ष, केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, देव आहे असे मानणारा आस्तिक, केलेले उपकार विसरणारा कृतघ्न, कविता करणारी कवयित्री. या सर्व प्रश्नांची उत्तरे इथे शेजारी दिलेली आहेत.
एक ते सात प्रश्न दिलेले होते, त्यांची उत्तरे दैनिक, जलचर, कर्तव्यदक्ष, कृतज्ञ, आस्तिक, कृतघ्न, कवयित्री. आता पुढील प्रश्न आठ. खूप पाऊस पडणे अतिवृष्टी, पाऊस न पडणे अवर्षण, आई वडील नाहीत असा पोरका किंवा अनाथ. पुढील प्रश्न क्रमांक दोन. खालील वाक्यातील रेखांकित शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता ते कंसातील पर्यायातून ओळखून लिहा. जेव्हा पाहावे तेव्हा रामू काम करत असतो. उत्तर दीर्घोद्योगी. श्यामलाल ईश्वर आहे असे मानत नाही. उत्तर नास्तिक. जर ईश्वराला मानणार असेल तर आस्तिक. प्रश्न क्रमांक दोन मधील तिसरा प्रश्न पाहू आपण आता. सोहनलाल चौधरी दगडातून मूर्ती घडवतात. उत्तर पर्याय क्रमांक तीन शिल्पकार. शिवाजीराव भोसले भाषण करणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. उत्तर वक्ता. मोहन छान गाणे गाणारा मुलगा आहे. उत्तर गायक. प्रश्न क्रमांक तीन. खालील एका शब्दासाठी शब्दसमूह निवडून लिहा. अमर. उत्तर ब ज्याला मरण नाही असा. महर्षी महान असा ऋषी. वावटळ गोल फिरणारा वारा. परावलंबी दुसऱ्यावर अवलंबून असणारा. फितूर शत्रूला सामील झालेला. प्रश्न क्रमांक चार. खालील प्रत्येक शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा शब्द कंसातील पर्यायातून ओळखून लिहा. त्यातील प्रश्न पाहू आपण. बारा प्रश्न आहेत. त्यातील पहिला प्रश्न, व्याख्यान ऐकणारे लोक.
उत्तर श्रोते. खूप आयुष्य असलेला दीर्घायुषी. तीन शोध लावणारा शास्त्रज्ञ. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. खूप दानधर्म करणारा दान दानशूर. वर्तमानपत्रासाठी बातमी आणणारा वार्ताहर. मोफत पाण्याची सोय असलेले ठिकाण पाणपोई.
शत्रूकडील बातमी आणणारा. उत्तर हेर. रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका. स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. लिहिता वाचता येणारा साक्षर.
आणि शेवटचा प्रश्न, हत्तीला काबूत ठेवणारा. उत्तर माहूत. सर्व प्रश्न आपण पाहिलेले आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.